पण शेतकऱ्यांसाठी पॉलीहाऊस शेती करत असताना याचा खर्च हा खूप मोठ्या प्रमाणावरती किंवा लाखोंच्या घरामध्ये असल्यामुळे शासन याच्यासाठी काही ना काहीतरी एक अनुदान देत असतं. आणि हे अनुदान देण्यासाठी सर्वप्रथम त्या शेतकऱ्याला एक शासकीय वेबसाईट आहे www.mahadbt.gov.in या वेबसाईटवरती या शेतकऱ्याला अर्ज करावा लागतो. आता हे अर्ज करत असताना या योजनेचा जो मुख्य उद्देश आहे, तर या मुख्य उद्देशामध्ये कोणता व्यक्ती अर्ज करू शकतो किंवा पात्र व्यक्ती कोण आहे याचा जर का आपण विचार केला तर जो वैयक्तिक शेतकरी आहे की ज्याच्या नावावरती सातबारा उतारा आणि खाते उतारा आहे असा शेतकरी या योजनेमध्ये भाग घेऊ शकतो. अजून कोण यामध्ये भाग घेऊ शकतो? समजा एखादा शेतकरी म्हटलं की माझ्या नावावरती जमीन नाही, दुसऱ्याच्या नावावरती जमीन आहे, तर असा शेतकरी ज्याला आपण म्हणतो की लीज ॲग्रीमेंट किंवा रेंट ॲग्रीमेंट, असा शेतकरी या योजनेमध्ये ग्राह्य धरला जात नाही. म्हणजेच काय की ज्या शेतकऱ्याच्या स्वतःच्या नावावरती जमीन आहे, सातबारा उतारा किंवा खाते उतारा आहे, असाच शेतकरी या योजनेमध्ये भाग घेऊ शकतो. अजून कोण या योजनेमध्ये भाग घेऊ शकतो की ज्या शेतकऱ्यांना याच्यामध्ये उद्यान उद्यान पिकांची लागवड करायची आहे, हॉर्टिकल्चर पिकांचीच लागवड करायची आहे, असे शेतकरी या योजनेमध्ये अर्ज करू शकतात. अजून कोण, तर ज्या शेतकरी उत्पादक कंपन्या आहेत किंवा शेतकरी उत्पादक सहकारी संस्था आहेत, अशा संस्था पण या योजनेमध्ये भाग घेऊ शकतात. आता आपल्याला भाग तर घ्यायचा आहे, पण यासाठी आवश्यक कागदपत्र कोणकोणते आहेत हो? तर यासाठी सर्वप्रथम आपल्याला लागतो तो म्हणजे आपला सातबारा उतारा किंवा खाते उतारा. दुसरी गोष्ट आपल्याला लागते आपलं आधार कार्ड. तिसरी गोष्ट आपल्याला लागते आपलं पॅन कार्ड. चौथी गोष्ट आपल्याला लागते बँक पासबुकची झेरॉक्स, की जे बँक खातं आपल्या आधार कार्डशी संलग्न आहे. म्हणजेच आधार कार्ड तर पाहिजेच, त्याबरोबर आपल्याला बँक पासबुकची झेरॉक्स पण पाहिजे. याच्या व्यतिरिक्त आपल्याला अजून काय लागेल या योजनेमध्ये भाग घेत असताना, तर ते लागते आपली चतुर्सीमा. चतुर्सीमा म्हणजे आपले जे शेतजमीन आहे तर त्याची चतुर्सीमा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला एक पासपोर्ट साईज आकाराचा फोटो. एखादी व्यक्ती जर का अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीमध्ये असेल तर त्या अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमातीचं आपल्याला कागदपत्र त्याच्याबरोबर लागतं. हे सर्व कागदपत्र घेऊन आपल्याला www.mahadbt.gov.in या वेबसाईटवरती अर्ज करायचा आहे. आणि हे अर्ज केल्यानंतर त्या शेतकऱ्याला शासनामार्फत कृषी विभागामार्फत एक पूर्वसंमती पत्र दिलं जातं, ज्याला आपण प्री सँक्शन लेटर म्हणतो. आणि प्री सँक्शन लेटर मिळाल्यानंतरच त्या शेतकऱ्याला याच्यामधील शेती ही सुरू करायची किंवा काम हे आपल्याला सुरू करायचं.